विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण पाचवी स्कॉलरशीप परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजे आजच झालेला पेपर आणि या पेपरमध्ये गणित आणि मराठी पेपर एक याची संपूर्ण उत्तरसूची, मराठी आणि गणित दोन्हीही आपण एकत्रित पाहणार आहोत. तर पाहूया पाचवी स्कॉलरशीप दोन हजार चोवीस मराठी व गणित पेपर एक आणि त्यांची उत्तरसूची लगेच. तर पाहूया पाचवी स्कॉलरशीप पेपर दोन हजार चोवीस फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी म्हणजे आजच झालेला हा पेपर आणि या पेपरमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं लगेच. तर सुरुवात करूया आपण मराठी. या ठिकाणी आपण फक्त उत्तरला टिक करणार आहोत. आपल्याकडे जो सेट आहे तो सेट आहे बी. तर या बी सेटमध्ये कोणती प्रश्न बरोबर होती, कोणत्या प्रश्नाची काय उत्तर होती हे तुम्ही सर्वांनी आपापल्या पेपरमध्ये टिक करून घ्या, जेणेकरून आपल्याला सहज सोप्या पद्धतीने त्यानंतर O M R sheet check करता येईल. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायातील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? तर या ठिकाणी निश्चित एकवचनी नाही असा पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन वाघ. कारण आपल्याला माहिती आहे वाघ हा शब्द जास्त वाघांना पण आपण वाघ आले म्हणतो, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हा अनेकवचनी शब्द आहे, निश्चित एकवचनी नसलेला कोणता आहे? वाघ. यानंतर दुसरा प्रश्न आहे, प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. तर या ठिकाणी अर्धविराम द्यायचं राहिलेला आहे, पर्याय क्रमांक चार अर्धविराम. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे, खालील भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. तर याचं योग्य उत्तर आहे मी नदीकाठी खेळत असे. असे म्हणजे भूतकाळामध्ये, असेल म्हणजे भविष्यकाळामध्ये, असे भूतकाळ. त्यानंतर पुढचं वाक्य आहे, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन औद्योगिक. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक पाच आहे या ठिकाणी खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी जर आपल्याला हा प्रश्न पाहायचा असेल तर या प्रश्नामध्ये योग्य पर्याय आहे ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले, पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी म्हण ओळखायची आपल्याला. तर ही म्हण आहे बावळी मुद्रा देवळी निद्रा. बावळी मुद्रा देवळी निद्रा. तर या ठिकाणी मू हा शब्द येतो, पर्याय क्रमांक चार. यानंतर सिस्टीम या शब्दाला मराठीमध्ये पर्याय शब्द आहे प्रणाली, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा शब्द प्रश्न आहे, या ठिकाणी आपल्याला अर्थपूर्ण परिच्छेद दिलेला आहे आणि या अर्थपूर्ण परिच्छेदामध्ये योग्य पर्याय निवडायचे त्या ठिकाणी. तर अर्थपूर्ण परिच्छेदाचा जर विचार केला, सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले सभागृहामध्ये, ते सर्वांनी त्या ठिकाणी योगासनं साधना केली आणि निमित्तानं एकवीस जून रोजी जागतिक योग दिन, पर्याय चार, साधना आणि सभागृहामध्ये.
यानंतर पुढचा प्रश्न, पुढील दिलेल्या शब्दसमूहामध्ये अचूक शब्द निवडा. मोजक्या शब्दामध्ये सांगितलेले तत्व म्हणजे सूत्र, मोजक्या शब्दामध्ये. यानंतर प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा आहे, वर्णानुक्रमाने जर खालील शब्द आपण लावले तर या ठिकाणी मध्यभागी येणारा कोणता आहे? तर वर्णानुक्रमाने जर आपण लावलं तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन ज र ब. उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन ज र ब. यानंतर पुढचा प्रश्न आहे, जसं गवताची गंजी गवताची तशी रास धान्याची, पर्याय क्रमांक दोन रास धान्याची. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चिंतामणी त्र्यंबक खानोलकर. त्यानंतर खालील वाक्यातील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बोलकी, तर बोलकीचा शब्द आहे अबोली आणि शांत. खरं तर हे दोन्हीही बरोबर शब्द आहेत, बोलकी असणं किंवा शांत असणं, परंतु अचूकचा जर विचार केला आपण या ठिकाणी अचूकतेचा, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येतं अबोला, म्हणजे थोडक्यात कमी बोलणारा. त्यानंतर पुढील प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखायची आपल्याला, तर चुकीची जोडी आहे कोळी घरटे, पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न पर या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे, तर या ठिकाणी स्पंदन, वादन, रुदन आणि सदन, पर्याय क्रमांक दोन पर्याय उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक अठरा. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द सर्व अर्थाने वापरला जात नाही? वास, गंध आणि अवसर. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे उतार्यावरचा. उतार्याचा जर विचार केला आपण तर उतार्यावर प्रश्न क्रमांक एकोणीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पटवून देणे म्हणजेच काय गळी उतरवणे, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, कोणते उदाहरण उतार्यात आलेलं नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्राण नसलेले शरीर कोणताही व्यवहार करू शकत नाही, हे उतार्यात आलेलं नाही. यानंतर पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी एक जाहिरात दिली होती आणि जाहिरातीवर आधारित सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढील कोणते वैशिष्ट्य नाही? तर दिवसभर मार्गदर्शन, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं वैशिष्ट्य नाही, दिवसभर मार्गदर्शन. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस, सुंदर अक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटातील होईल? तर या ठिकाणी वयोगट दिला आहे पाच ते तेरा वर्ष, याचा अर्थ काय आहे शिशु वर्ग ते सातवी, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला? तर भाषाप्रेमी मंडळी, पर्याय क्रमांक तीन. आणि प्रश्न क्रमांक पंचवीस, रेखीव रांगोळी शोभून दिसते यामध्ये विशेष्य कोणते आहे? विशेष्य, तर त्या ठिकाणी विशेष्य या ठिकाणी विचारलंय. विशेषण जर आपण पाहिलं तर रेखीव येतं, पण हे रेखीव कसं दिसतं? शोभून दिसतं, त्याचं ते विशेष्य आहे. विशेषणाचं विशेष्य म्हणजे शोभून. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर असावं असं माझं मत आहे. यामध्ये जर काही चेंजेस असतील, काही बदल असतील तर नक्कीच तुम्हाला सांगितले जातील. तुम्हालाही काही प्रश्न ओघाने माझ्याकडून जर समजा काही चुकीचा आला असेल तर तुम्ही नक्कीच आपण कमेंट करू शकतात. यानंतर गणिताचे प्रश्न पाहूया आपण. गणिताचे जर प्रश्न आपण पाहिले तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप तीनशे साठच्या एक छेद चार पटीपेक्षा कमी असते? तर याचं उत्तर आहे लघुकोन, पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन लघुकोन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका शाळेचा एकूण पट सोळाशे आहे, जर शाळेत अठ्ठेचाळीस टक्के मुले असतील तर मुलांची संख्या किती? तर याचं उत्तर आहे आठशे बत्तीस, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर जोसेफने बारा रुपयाचे पेन, बारा रुपये पन्नास पैशाचे दोन पेन, पाच रुपये पंचवीस पैसे या दराने पाच पेन्सिल, तर एकूण किती रुपयाची खरेदी केली? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक्कावन्न रुपये पंचवीस पैसे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, अपूर्णांकाची या ठिकाणी बेरीज करायची तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, दोन सहमूळ संख्येचा सामायिक अवयवाची दुप्पट, पर्याय क्रमांक चार. सहमूळ संख्येची सामायिक अवयवाची दुप्पट लक्षात ठेवा, सहमूळ संख्यांच्या सामायिक अवयवांची दुप्पट म्हणजे सामायिक अवयव तो एक, त्याची दुप्पट दोन. यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी ज्ञानदा विद्यालयामध्ये, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वीस झाडे जास्त लावली. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक बत्तीस, वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीनशे चौतीस झाडे टोटल काढायची आपल्याला. त्यानंतर आठ हजार सातशे बारा पावणे तेरा हजार बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकवीस हजार चारशे बासष्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सोहमने दोन हजार रुपयाच्या सहा नोटा बदलून शंभर रुपयाच्या पन्नास, समान नोटा शंभर रुपयाच्या व पन्नास रुपयाच्या समान नोटा घेतल्या असता शंभर रुपयाच्या नोटा किती असतील? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऐंशी. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न आहे तीन दोन शून्य आठ हे अंक प्रत्येकी एकदा वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतक स्थानच्या अंकाचा गुणाकार किती असेल? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. यानंतर निलेशने तेराशे पन्नास रुपयास घेतलेली वस्तू सतराशे तीस रुपयाला विकली तर नफा झाला का तोटा? तर या ठिकाणी झाला नफा तीनशे ऐंशी रुपये, पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदोतीस, शेजारील आकृती चार अंकाच्या लगतच्या पृष्ठावर येणार नाही तर तो आहे छत्तीस, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न आहे त्रिकोण व चौरस संख्याच्या बाबतीमध्ये चुकीचं विधान सांगायचं आहे आपल्याला आणि चुकीचं विधान या ठिकाणी जर आपण पाहत असाल प्रश्न क्रमांक अडोतीस तर याचं चुकीचं विधान आहे पर्याय क्रमांक चार, दोन क्रमवार संख्येचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, तर नाही, तर त्याचं निम्म करावं लागतं आपणास. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मांडायच्यात अगोदर उतरत्या क्रमाने दोन अंकी संख्या आणि त्याची डावीकडून पाचवी संख्या आहे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस, अफरोजने बारा किमी तीनशे मीटर अंतर नऊ किमी पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले तर उर्वरित अंतर धावत पार केले तर त्याने किती अंतर पार केलं? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन पॉईंट आठ किमी. यानंतर पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, स्वराने या ठिकाणी जर आपण प्रश्न पाहिला तर स्वराने मे महिन्यात सहलीला जाण्यासाठी पुणे ते दिल्ली विमानाचे तिकीट पाच हजार सातशे तीस रुपयाला खरेदी केले. तिकीट रद्द केल्यामुळे तीस टक्के नुकसान झालं करून उर्वरित रक्कम मिळाली तर स्वराचे किती नुकसान झाले? तर नुकसान किती होईल या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतराशे चौतीस. यानंतर पुढचा प्रश्न खालीलपैकी चुकीचं विधान पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बावीस सव्वा बावीस हजार याचं उत्तर आहे बावीस हजार पाचशे दोनशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे आकृतीची परिमिती काढणे आणि या ठिकाणी परिमिती येते पर्याय क्रमांक दोन, छत्तीस. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. तर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मध्ये आपल्याला विचारलेला आहे दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली, दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केले, तर त्याला व्यवहारात किती नफा झाला? तर पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे, एक हजार सत्तर रुपये. त्यानंतर स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये ऐंशी पोते गहू, पन्नास पोते वगैरे जर दिले असेल तर एकूण किती किलो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यानंतर खालील दिलेल्या विधानापैकी चुकीचं विधान ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोणतीही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता समसंख्या मिळते, हे चुकीचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, रोशनीने नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटे लागतात. पंधरा मिनिटांनी विश्रांती घेऊन तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटांमध्ये प्रवास केला. तर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूरहून निघाली तर यवतमाळला किती वाजता पोहोचली असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक वाजून पस्तीस मिनिटे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका आयताकार भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रमाणे सत्तावीस रुपये खर्च आला, तर त्याची रुंदी विचारल्या, रुंदी येते पर्याय क्रमांक चार, चार मीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्कावन्न, इथे बेरीज करायची आहे, तर याचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन, तेरा पॉईंट तीन पाच शून्य किलोग्रॅम. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक बावन्न, योगेशला बँकेत ठेवीवर बहात्तर हजार पाच पैसे व्याज मिळाले, तर ही संख्या दशांश पद्धतीने बहात्तर रुपये पाच पैसे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एका व्यापाऱ्याने दोन हजार पाचशे प्रति क्विंटल दराने गव्हाचे तीनशे पोती घेतली. तर या ठिकाणी फक्त आपण उत्तर चेक करतोय, आपल्याला फक्त मार्क पाहिजेत किती पडलेत, लक्षात घ्या. याचे स्पष्टीकरण आपण नंतर सविस्तर व्हिडिओ देणार आहोत, सध्या आपण फक्त मार्क पाहून घेऊयात. तर यानंतर याचं जे उत्तर आहे त्रेपन्नचं, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक लाख एकोणतीस हजार रुपये तोटा. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक चोपन्न, कोल्हापुरातील पूरग्रस्त पूरग्रस्त मदतीसाठी सेवाभावी संघटनेने मदत केलेली आहे, तर एकूण किती निधी जमा झाला? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणसत्तर हजार दोनशे रुपये निधी झाला. यानंतर तीन दिवसीय नाट्य महोत्सवामध्ये नाट्य सभागृहामध्ये एकशे एक हजार दोनशे पन्नास आसनापैकी पहिल्या दिवशी बारा टक्के, दुसऱ्या दिवशी दहा टक्के, तिसऱ्या दिवशी चार टक्के आसने रिकामी राहिली, तर तीन दिवसात एकूण किती आसने रिकामी राहिली? तर याची टक्केवारी करून आपल्याला एकूण काढावं लागेल. तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, तीनशे पंचवीस. त्यानंतर पंधरा मार्चला सोमवार आहे, तर त्याच महिन्यामध्ये कोणता वार पाच वेळा येईल?
तर मार्च महिन्यामध्ये एक, दोन, तीन तारखेचे वार पाच वेळामध्ये येतात, लक्षात घ्या. एक म्हणजेच पंधरा मधून मायनस केलं तर याचं उत्तर येतं बुधवार, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या, पुढचा प्रश्न पाहूया आपण. वर्तुळाची त्रिज्या सात पॉईंट दोन सेमी आहे तर त्याचा व्यास किती सेमी असेल? तर त्याच्या दुप्पट म्हणजे सात सेमी, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर या ठिकाणी संख्या दिल्या, त्या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातली पहिली आणि उजवीकडून तिसरी संख्या यांची बेरीज येते, पर्याय क्रमांक एक. यानंतर प्रश्न क्रमांक एकोणसाठ. प्रश्न क्रमांक एकोणसाठचं उत्तर आहे पंधरा लिटर दोनशे मिली वजा तेरा लिटर पाचशे मिली बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चौदा छेद पस्तीस हा अपूर्णांक कोणत्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक आहे? तर या ठिकाणी बेरीज वजाबाकी करून जर पाहिलं तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट. प्रणवला चोवीस लाख सतरा हजार रुपयाचा प्लॉट खरेदी करायचा होता, पण त्याच्याजवळ सात लाख बारा हजार तीनशे रुपये होते. उर्वरित रक्कम त्याने बँकेकडून कर्ज काढली, तर किती रुपये कर्ज घेतलं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतरा लाख पाच हजार. त्यानंतर पुढचा प्रश्न, बारा तास अठरा मिनिट वजा सहा तास पंचेचाळीस मिनिट बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. नव्वदच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? आता नव्वदचे सर्व विभाजक आपल्याला काढावे लागतील आणि त्यांची बेरीज येते पर्याय क्रमांक चार, दोनशे चौतीस. दिलेल्या अपूर्णांकात चढत्या क्रमाने मांडणी केल्यास शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट किती? तर दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट विचारले आपल्याला, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे रमेश व सुधाने. प्रश्न क्रमांक सहासष्ट, रमेश व सुधाने एका वर्षाकरता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेवी म्हणून ठेवी म्हणून ठेवली. रमेशला आठ टक्के, सुधाला सात पॉईंट पाच टक्के दर व्याज मिळाले. जर रमेशला पाच हजार रुपये जास्त मिळाले असेल तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेव म्हणून ठेवली असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर रिकाम्या चौकटीमध्ये योग्य वापरा, पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक अडुसष्ट. अडुसष्ट प्रश्न आहे, ऋतुजाजवळ काही रक्कम होती, प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपये प्रमाणे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना वाटले असता सदोतीस रुपये बाकी शिल्लक राहिले, तर एकूण रक्कम किती होती? पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर दोन लक्ष प्लस तेरा हजार प्लस बहात्तर शतक हे सगळं जर केलं तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक.
यानंतर पुढचा प्रश्न, दोन दशक तीन एकक पाच सत्यांश आठ दशांश, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. यानंतर प्रश्न क्रमांक एकाहत्तर, प्रश्न क्रमांक एकाहत्तर आहे खालीलपैकी योग्य पर्याय. एक रिम बरोबर किती कागद, तर चारशे ऐंशी कागद, पर्याय क्रमांक तीन. दोन संख्येची बेरीज जर एक संख्या दुसरीपेक्षा एक संख्या एक पॉईंट म्हणजे पॉईंटमध्ये संख्या दिलेत आणि एक दिले तर दुसरी संख्या कोणती, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, दसा दशे सात टक्के दराने पाच हजार रुपयाचे तीन वर्षाचे व्याज किती होईल, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. नेहा दररोज प्रत्येकी शंभर रुपये मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाभोवती पाच फेऱ्या चालत पूर्ण करते, तर एका आठवड्यामध्ये मैदानाभोवती किती अंतर चालेल, तर याचं उत्तर येते पर्याय क्रमांक चार, दहा किलोमीटर पाचशे मीटर. आणि शेवटचा प्रश्न आहे अगदी सोपा, या ठिकाणी पदावलीचं योग्य उत्तर असणारा पर्याय निवडा, म्हणजे योग्य उत्तर या ठिकाणी कोणाचं आहे, तर पहा पहिला जो पर्याय आहे तर हे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर या पद्धतीने आपण हे पंच्याहत्तर प्रश्नाची सर्व उत्तरे पाहिलेली आहेत. तुम्ही चेक करा तुम्हाला किती मार्क मिळाले, नक्की कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढचा पेपर आणि त्याचे स्पष्टीकरण, त्याचबरोबर त्याचे उत्तर आपण लवकरात लवकर पाहूयात. पुढील वर्षीसाठी किंवा उन्हाळ्या वर्गामध्ये जर आपणास गणित विषयाचा क्लास लावायचा असेल तर Genius Maths सोबत राहा. या ठिकाणी जो व्हॉट्सअप नंबर दिला यावर संपर्क साधा, नक्कीच आपणास गणित आणि बुद्धिमत्ता स्पर्धा परीक्षेची संपूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर जर आपण सैनिकी स्कूलची नवोदयची तयारी करत असाल तर ते पण आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने करू शकाल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.